नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघायला मिळतील. पूर्ण व्हेरीफाय असलेल्या जागेंचेच व्हिडिओ, म्हणजे ज्या जागेंचे कागदपत्र क्लिअर असतील अशाच जागेंचे व्हिडिओ आणि व्हेरीफाय प्रॉपर्टीज या ठिकाणी तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत विकत घेता येऊ शकतात. तर मंडळी, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये. लांजा तालुक्यामध्ये एकच मालकीची जागा आहे, सिंगल सातबारा, सिंगल नकाशा आणि क्लिअर टायटल असलेली जमीन आणि जागेची प्रायव्हेट मोजणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. पूर्ण प्लॉट हा JCBच्या साहाय्याने क्लीन आउट केलेला आहे. पूर्ण सपाट मैदानी प्लॉट आहे, स्क्वेअर प्लॉट आहे आणि लांजा बाजारपेठेपासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. शेतीयोग्य जागा आहे, मातीचा प्लॉट आहे. महत्त्वाचं म्हणजे वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे. प्लॉटच्या बाजूला लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. तसेच प्लॉटच्या आजूबाजूला वस्ती जी आहे ती मराठा समाजाची वस्ती आहे. तसेच आजूबाजूला जो मैदानी भाग आहे तो पूर्ण प्लेन सपाट जमीन आहे या ठिकाणी. अशी ही शेत जमीन, मातीचा प्लॉट या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेत जमीन नक्कीच तुम्हाला घेता येऊ शकते, विकत घेता येऊ शकते आणि आपलं रिटायरमेंट लाईफनंतरचं एक शेतघर असेल किंवा एखादं फार्म हाऊस असेल ते या ठिकाणी तुम्ही नक्कीच उभं करू शकता आणि चांगली लागवड करू शकता. नारळ, सुपारी, आंबा, चिकू, पेरू, फणस, जांभूळ, रतांबे, कोकम अशा वेगवेगळ्या झाडांची लागवड या ठिकाणी करून आपलं एक रिटायरमेंट लाईफ या ठिकाणी तुम्ही मजेशीर, हवेशीर आणि शुद्ध हवामानामध्ये एक आपलं आयुष्य या ठिकाणी जगू शकता. अशी ही शेत जमीन तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. फक्त माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये ही जागा तुम्हाला आज या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, या जागेला भेट द्या. सिंगल सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे, सेपरेट सातबारा आहे. तर नक्कीच क्लिअर टायटल असलेली जागा आणि डांबरी रोड टचमध्ये असलेली शेत जमीन या ठिकाणी कुठेही बोरवेल खोदल्यास पाणी मिळू शकतं. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटच्या जवळपास आहे. तसेच मंडळी, आपल्या प्लॉटपर्यंत तुम्ही तुमची गाडी या ठिकाणी घेऊन येऊ शकता. तसेच मेन बाजारपेठ जी आहे, मुख्य बाजारपेठ आहे लांजाची, ती तालुक्याची मेन बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच आजूबाजूला जो परिसर आहे तो चांगला आहे. तर नक्कीच मंडळी, अशी शेत जमीन खूप क्वचितच आपल्याकडे असे प्लॉट येत असतात. तर वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 20 लाख रुपये सांगतो आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला निगोशिएबल, स्लाइडली निगोशिएबल करून दिलं जाईल. तसेच मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून 300 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल करू शकता. शेतकरी दाखला आज या ठिकाणी 2025मध्ये शेतकरी हा दाखला तुम्हाला कमी बजेटमध्ये देणार आहोत आम्ही. तर नक्की शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे त्या लोकांसाठी हा पर्याय उपलब्ध या ठिकाणी झालेला आहे. तसेच मंडळी, अधिक तुम्हाला शेतीची माहिती हवी असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल करू शकता. नक्कीच मंडळी, हा जागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you. माती प्लॉट.
हा, ते दगडेत ना एका सायकल खाई लपटून टाकूया तिकडे.
माती प्लॉट. हा.
लोकेशन काय वाटतं बाबा.
लोकेशनचं काय टेन्शनच नाही.
थांबत ना लोक हे, यांना माहिती नाही रोज काय करतो.
हा प्लॉट जाणार हा 2 दिवसात. गुरु, हा प्लॉट 2 दिवसात गायब.